नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर प्रत्येक बागायतदाराला पडलेला एक प्रश्न, तर तो कोणता प्रश्न? तर द्राक्ष बागेत ही जी लांबी आहे, तर ही लांबी अगदी तासगाव, नाशिक, नगर आणि सोलापूर जिथं जिथं द्राक्ष आहेत तिथे तिथं प्रश्न पडलेला असतोय तो लांबीचा. आणि लांबी कशी मिळवायची यात बरेचसे बागायतदार लांबी मिळवायला जातात आणि प्लॉट आपला वाया घालवतात. जर लांबी मिळवायची असली तर प्रत्येक बागायतदारानं एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं फ्लॉवरिंगमध्ये नैसर्गिक गळ, आणि दुसरं पहिला जो आपण स्प्रे टाकत असतोय मशीनचा, तर त्या स्प्रेमध्ये चांगल्या पद्धतीचं टॉनिक. आता चांगल्या पद्धतीचं टॉनिक म्हणल्यानंतर बरेच बागायतदार मला प्रश्न करतात की नुसतं चांगल्या पद्धतीचं टॉनिक नाव सांगा. तर बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्यानंतर मी एक आज असं ठरवलं की बाबा चला औषधाचं नाव सांगूया. जर आता हा जर प्लॉट बघितला तर साधारण हा ह्या प्लॉटला आज पन्नासावा दिवस आहे आणि एक मशीनचा आपला गुंटाग्रॅमचा स्प्रे झालाय, तर त्यात आपण कोणतं टॉनिक वापरलंय, तर आपण तिथं आपण हे जे ॲग्रो पॉवर आहे, तर हे ॲग्रो पॉवर नावाचं टॉनिक आपण इथं पहिल्या स्प्रेला दिलंय. तर हे जर टॉनिक जर आपण वापरलं म्हणजे असं व्हायला व्हायला नको की बाबा मी औषधाचं प्रमोशन करायला लागलोय, तर औषधाचं प्रमोशन करत नाही. माझं जिथं जिथं प्लॉट आहेत तिथे तिथं ॲग्रो पॉवरचा पहिला स्प्रे गेलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणाला आज हे जर पन्नास दिवसाचा आज हे जर स्प्रे बघितला, आज कुठला पण घड बघितला बागेतला, तर ह्याच पद्धतीनं लांबी आज पन्नासाव्या दिवसाच्या मानानं जर बघितलं तर एवढी लांबी कुठंच आपल्याला बघायला मिळत नाही. तर प्रत्येक बागायतदारानं चांगल्या पद्धतीचे टॉनिक, तर आज मला तुम्ही सगळ्यांनी नाव घ्यायला लावलं, तर हे नाव मी आज तुमच्या पुढं देतोय का, तर मी कुठल्याही व्हिडिओत औषधाचं नाव घेतलेलं नाही, तर पहिल्यांदा तुमच्या आग्रहा खातर मी नाव घ्यायला लागलोय. तर प्रत्येकानं हे जर टॉनिक वापरलं तर आपल्याला सुंदर पद्धतीचे रिझल्ट मिळतील आणि प्रत्येक बागायतदाराच्या तोंडात जर माझे जिथं प्लॉट आहे तिथं हेच नाव ऐकायला मिळेल आणि आपली बाग याच्यापेक्षा कशा चांगल्या तयार करता येतील ह्या अशा बनवा. धन्यवाद.